Audio Jungle. Audio Jungle.
जयंती उत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद गदगी, बाळासाहेब गायकवाड, शहर अध्यक्ष, Republican Party of India demo, माननीय आमदार टी एम कांबळेकर, इक्बाल तिगमपल्ली, पार्वती खरबडे, सिद्धराम ढोबळे, कुंदन गायकवाड, सचिन चौगुले, तसंच अथर्व फायनान्स सर्व्हिसेस सोलापूर, ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालय सोलापूर, विजय दांडोरे, शेखर सकट, बाळू कांबळे, दशरथ कजागवाले, संतोष रेवणे, अंबादास बे, दत्ता खाडे आणि अतिश जाधव, तसंच सिद्धांत जाधव, मुकुंद गायकवाड, अमोल सुरवसे, सचिन राठोड, नागेश गायकवाड, शुभम शिंदे, रोहित दिलपाक आणि अल्ताफ पटेल.
साहेबांनी सुना झालं साहेबनी सांगतात ज्ञानाच्या गोष्टी.